इस्लामचे मार्गदर्शक Mufti Salman Azhari यांना गुजरात पोलिसांनी Ghatkopar मधून अटक केली. तसंच त्यांना उशिरा पुढील तपासासाठी गुजरातमध्ये नेण्यात आलंय. तर मध्यरात्रीच मुफ्ती अझहरी यांना न्यायाधीशांच्या घरी नेण्यात आलं. तिथेच त्यांना ट्रान्झिट रिमांड घेऊन Gujarat Police जुनागडला घेऊन रवाना झाले. जुनागडमध्ये केलेल्या वादग्रस्त वक्तव्याप्रकरणी गुजरात एटीएसनं मुफ्ती यांच्यावर कारवाई केली. तसंच या अटकेसंदर्भात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं त्यांच्या वकिलांकडून सांगण्यात आलेलं आहे.
मुफ्ती साहब का जो अभी दो दिन का ट्रांसिट रिमांड दिया है मजिस्ट्रेट साहब ने, और इनमें सेक्शन लगाया गया था एक सौ तिरेपन बी, पाँच सौ पाँच पार्ट टू और अन्य सेक्शन थे, ठीक है। अभी उन्होंने तो डिमांड किया था ज़्यादा दिन का, मगर मुफ्ती साहब का मजिस्ट्रेट साहब ने दो दिन का रिमांड दिया, ट्रांसिट रिमांड, क्योंकि एफ I R Gujarat में हुआ है. अभी बाकी देखते प्रतिक्रिया वो गुजरात में की जाएगी आगे की. सेक्शन तो सब हेट स्पीच के है, उसमें हमारा क्वेश्चन नहीं है. हमारा ये मानना और हमारा कहना है कि ये इलीगल डिटेंशन है, क्योंकि इनको ना इकतालीस ए का नोटिस दिया गया, जो सुप्रीम कोर्ट बहुत हार्शली बोला है सुप्रीम कोर्ट ने. और सुप्रीम कोर्ट ने एक और चीज़ बोला है कि अगर आप इकतालीस ए का नोटिस नहीं देते हैं तो उन पर कार्रवाई होना चाहिए उन ऑफिसर्स पे. अभी हमारा नेक्स्ट स्टेप ये है, हम हाई कोर्ट जाएंगे, बॉम्बे हाई कोर्ट. अभी हम इसके जो उनके हैं, जो भी इन्होंने किया, इलीगली डिटेन किया है, इनके ऊपर हम कार्रवाई करेंगे. हेबस कॉर्पस फाइल करने का हमारा वो है.
और कहाँ से?
उन्होंने कहा है कि जूनागढ़ कोर्ट लेकर जाएंगे, वहाँ पर दो दिन का ट्रांसिट रिमांड दिया गया है. उसके बाद फिर जो नॉर्मल जो प्रोसीजर चलता है, फिर जैसे मांग करके बेल कराई जाएगी वहाँ पर. वो तो बाद में देखा जाएगा, पहले तो हम इलीगल डिटेंशन की बात करेंगे, जिनको हेबस कॉर्पस का हम आपको बता रहे हैं क्योंकि इनको सुबह ग्यारह बजे से लेकर शाम तक का पुलिस स्टेशन में इलीगली डिटेन किया गया बिना कोई नोटिस दिए हुए. यही बात है. अभी वो शेर है, अभी शेर लोग कविता भी कहते हैं, शेर भी कह देते हैं, अभी हम उसमें क्या कह सकते हैं.
या सगळ्याबद्दलचे अपडेट आपण जाणून घेऊयात. अभिषेक मुठाळ आपल्यासोबत आहे. अभिषेक, या अटकेसंदर्भात उच्च न्यायालयात दाद मागणार असल्याचं त्यांच्या वकिलांकडून सांगण्यात येत आहे. काय नक्की प्रकार घडला आणि आता पुढची काय नेमकी रणनीती असणार आहे?
यामध्ये जर का बघायचं दीपक, तर जे धर्मगुरू आहेत, सुन्नी धर्मगुरू आहेत, त्यांच्याकडनं एक वक्तव्य जे आहे ते जुनागडमध्ये करण्यात आलेलं होतं. एकतीस जानेवारीमध्ये त्यांनी भाषण करताना समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप जो आहे तो पोलिसांकडे ठेवण्यात आला आणि त्यानंतर गुजरात एटीएस कडनं या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला आणि गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर त्यांच्याकडनं Mumbai मध्ये त्यांना अटकेसाठी जे आहे ते आलेले होते. Ghatkopar मध्ये हे जे धर्मगुरू आहेत ते राहतात. त्या या सगळ्या पार्श्वभूमीवर जर का बघायचं तर मोठ्या प्रमाणात तणाव जो आहे तो आपल्याला या Ghatkopar परिसरामध्ये निर्माण झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. एकूणच पोलिसांकडनं वेळी या सगळ्या जमावाला देखील समजवण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र जमाव जो आहे तो समजत नव्हता आणि त्यानंतर पोलिसांकडनं सौम्य लाठीमार देखील करण्यात आला आणि त्यानंतर जे हे धर्मगुरू आहेत सलमान अजहरी यांना पोलिसांकडनं न्यायाधीशां मॅजिस्ट्रेटकडे हजर करण्यात आलं आणि त्यानंतर दोन दिवसाची ट्रान्झिट रिमांड जी आहे ती देण्यात आलेली आहे. एकूणच हे सगळं जर का बघायचं तर कुठेतरी समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासारखी वक्तव्य जी आहेत ती वारंवार होत आहेत आणि त्याच प्रकारे हे वक्तव्य झाल्यानंतर पोलिसांकडनं देखील या संदर्भात कडक कारवाई जी आहे ती होताना आपल्याला बघायला मिळते. आणि त्यामुळे आता पुढं दोन दिवसानंतर नेमकं काय पोलीस भूमिका घेत आहेत, एकूण काय या संदर्भात पोलिसांचं म्हणणं आहे हे बघणं महत्त्वाचं आहे.
अभिषेक, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.